चला आज मी तुम्हाला उपासाचे आप्पे करून दाखवणार आहे आणि त्याच्यासोबत छानशी अशी चटणी, ती पण खूप सिंपल पद्धतीने आहे, ते परत आपण बघू पुढे. वरून कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट असे हे आप्पे झालेले आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही उपासाचे आप्पे आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. हॅलो नमस्कार, अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर अतिशय सिंपल अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. एकादशी येणार आहे आणि एकादशीला सगळ्यांना उपवास असते, घरोघरी उपवास असते, पण साबुदाणा खिचडी न करता आज मी तुम्हाला उपासाचे आप्पे कसे करायचे, तर मी आप्पे करायला नक्की तुमच्याकडे सगळ्यांनाच आवडेल, मुलं असो किंवा मोठे असो सगळ्यांना आवडणारे आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करू वेळ न करता. एक वाटी इथे मी भगर घेतलेला आहे, कोणी त्याला वरईसुद्धा म्हणतात. एक वाटीचं प्रमाण आणि एक वाटीला मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा जर घातला ना तर आप्पे कसे कुरकुरीत होतात, म्हणून एक वाटीला अर्धी वाटी किंवा थोडं कमी असलं तरी चालेल, परफेक्ट प्रमाण आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला, गॅसवर एक कढई ठेवायची आहे, थोडी गरम होऊ द्यायची आणि नंतर मग आपल्याला साबुदाणा आणि वरई हे दोन्हीसुद्धा आपल्याला टाकायचे आहे. कधी त्याचा उग्र वास असतो ना तो निघून जातो आणि म्हणून आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिट आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याचा खमंग थोडा जरी वास सुटला ना तर लगेच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करून टाकायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, थंड करायला ठेवायचं आणि जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचं नाही आहे. आता पूर्ण थंड करायला एका ताटामध्ये ठेवून द्यायचं आहे. आता पूर्ण आपलं आता थंड झालेलं आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये आपल्याला टाकायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्यानंतर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता फिरवायचं तरी कसं का जो जसा आपला रवा असतो ना, रव्यासारखा आपल्याला जाडसर आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. फक्त साबुदाण्याला थोडा वेळ लागतो. आता आपलं पूर्ण असं बारीक झालेलं आहे. आता थोडं सांडल्यानंतर थोडं साफसफाई तर राहतेच आपली.
बघा असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता त्या पिठामध्ये आपल्याला हिरवी मिरची वापरायची आहे. आता हिरव्या मिरच्या मी इथे चार मिरच्या वापरलेल्या आहेत, तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. आता एक वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे, कारण एक वाटी आपण वरई घेतली होती, एक वाटी दही घ्यायचं आणि मिश्रण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. फिरवल्यानंतर आपल्याला बघायचं की त्यामध्ये आपल्याला काय लागेल, थोडं पाणी लागेल, म्हणून मी इथे परत थोडं पाणी टाकलेलं आहे, पाऊण पाऊण वाटी पाणी टाकलेलं आहे आणि परत आपल्याला फिरवून घ्यायचं. जर लागेल तर आपण पाणी त्यामध्ये टाकू. मग अशा पद्धतीने आपल्याला आप्प्याचं मिश्रण करून घ्यायचं आहे. असं रवाळ आणि छानसुद्धा झालेलं आहे. इतपत आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे दोन चम्मच शेंगदाण्याचा जाडसर असा कूट टाकायचा आहे आणि चम्मच खोबऱ्याचा किससुद्धा त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. नंतर काय करायचं, एक बटाटा घ्यायचा आणि तो कच्चाच बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि आपल्याला किससुद्धा त्यामध्ये टाकायचा आहे. इथपर्यंत आपलं पूर्ण झालेलं आहे टाकून. आणि नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं. आता इथे मीठ मी साधं वापरलं आहे, तुम्ही सेंधी मीठ वापरू शकता उपासाचं. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हे मीठ नका टाकू, पण सेंधी मीठ तुम्ही टाकू शकता. आता थोडंसं आता मिक्सरच्या पॉटला लागलेलं राहते म्हणून त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला पूर्ण मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चार ते पाच मिनिट फक्त आपल्याला याला रेस्ट करायला ठेवायचं. आता तोपर्यंत मी तुम्हाला अशी छानशी चटणी कशी बनवायची. आता चटणीसाठी आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे किंवा किंवा तुम्ही शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता, भाजलेले आहे. आणि मिरची घ्यायची, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडंसं दही टाकायचं. द दही जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळून टाकू शकता. आणि एक चम्मच फक्त खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, कारण चटणी मी कमीच करणार आहे. आणि थोडं चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आणि फिरवून घ्यायचं. बघा अशी सुंदर आपली चटणी झालेली आहे, परंतु तडका दिल्याशिवाय चटणीला काही मजा येत नाही. मग काय करायचं, चटणीला तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. आपला बढिया मस्त तडकेवाली अशी आपली चटणी छान झालेली आहे. आता आपलं मिश्रणाला सुद्धा बघायचं, दोन पाच ते सहा मिनटं आपले झालेले आहे आणि बघायचं आपल्याला की त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे की नाही, परंतु आपलं परफेक्ट झालेलं आहे प्रमाण. आणि आप्पे पात्र चांगलं गरम करायचं. गरम झाल्यावर त्याच्यामध्ये तूप टाकायचं. उपवास असल्यामुळे तुपाचा वापर केला आहे किंवा तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एक एक चमच्याने टाकायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनी नंतर आपल्याला बघायचं आहे, जोपर्यंत खालची बाजू होत नाही बघायचं. बघा आप्प्यासारखे आप्पे आपले झालेले आहेत. कोणी म्हणणार आहे का काही उपासाचे आप्पे आहे? नक्कीच म्हणणार नाही. अतिशय सुंदरही होतात आणि तुम्ही नक्की एक वेळा ही रेसिपी करून बघा. ह्या एकादशीला आपण कसं शेंग साबुदाणा नेहमीच करतो आणि वडे नेहमी करतो, परंतु आप्पे तुम्ही वरईचे आप भाताचे आप्पे नक्की करून बघा. वरईचे आप्पे अतिशय सुंदर होतात, खूप टेस्टी होतात आणि त्याची मजा सांगू का, चटणीसोबत तर अतिशय सुंदर लागते. खूप छान झालेले आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही सांगू का इतरांना शेअरसुद्धा करू शकता. जर तुम्हाला आवडला असेल आपल्या मित्रमंडळीला तुम्ही शेअर करा आणि ह्या एकादशीला नक्की असे आप्पे करून बघा. आणि जर तुम्हाला माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.